नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पर्यावरण दिन होता पाच जूनला आणि पर्यावरण दिनानिमित्त आम्ही वृक्षारोपण केलं होतं. म्हणजे बघा की पर्यावरणच म्हणजे पर्यावरण दिनच आहे तर त्यासाठी तुम्ही वृक्षारोपण करायला पाहिजे असं नाही. वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन करणे आपल्याला करायलाच पाहिजे, कारण आपण ऑक्सिजन घेतो हे सगळं काही झाडांमुळेच आहे. तर त्याच साठी आम्ही वृक्षारोपण केला. मम्मी आणि पप्पा मिळून दोघंजणं झाडे लावत होती. मग आम्ही काय केलं, ज्या आबोल्या वगैरे आहेत, आम्ही दर पावसाळ्यामध्ये ह्या गोष्टी करतो, म्हणजे झाडांची छाटणी करायची आणि ज्या अशा फांद्या आहेत, म्हणजे आबोल्या कशा असतात, जर याच्या तुम्ही फांद्या का कट केल्यात तर तुम्ही लावू शकता आणि त्या जगतातसुद्धा, त्यांना मुलं फुटतात त्या फांद्यांतून. तर तसंच करायचं, म्हणजे झाडं पण मोठी होतात आणि वाढायला म्हणजे कसं वाढाय जेव्हा आपण बी वगैरे लावतो तर ते मोठे होईपर्यंत वाट पाहावी नाही लागत, लगेच होऊन जातं. म्हणून आम्ही छोटी छोटी झाडं पावसाळ्यामध्ये जास्त पाणी लागत नाही शिपायला, तर मग तसंच करतो. तर आज एक असा नवीन उपक्रम, नेहमी आम्ही फुलझाडं किंवा जी लाकडं देणारी किंवा ऑक्सिजन देणारी जशी की आपल्या तुळशी वगैरे, तर ह्या ही झाडं आम्ही लावत असतो. तर आज एक नवीन उपक्रम म्हणून आम्ही फळझाड लावलेलं आहे. फळझाडं आम्ही लावायचो पण खूप आधी, आणि आता ती मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त लावायची गरज नव्हती. आणि आमच्याकडे सीताफळ, पेरू, आवला, आंबे असे बरेच फळं आहेत. तर म्हणून एक फल नाही आहे लिंबू, तर लिंबू पण लिंबूचं झाड पण आम्ही लावलं. आणि आता आम्हाला वाटते की चिकूचं पण हे आहे, म्हणजे अशी फळं जी आमच्या एरियामध्ये आमच्या त्या मातीमध्ये जी रुजतील तर तशी फळं लाव लावण्याचा प्रयत्न करतो, फळझाडं. आणि असंच वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही पण तसंच करा. आणि आता आम्ही लावत आहोत चिकू. तर पप्पांनी बघा किती मोठा खड्डा खणलेला आहे. तर ही सगळी झाडांचीच मुलं आहेत, कारण आम्ही शेवग्यांची झाडं, तगर, डब्बल तगर अशी खूप खूप झाडं लावलेली आहेत आमच्या एरियामध्ये. तर जागा पुरत नाही, म्हणजे कुठे लावायचं असं होतं, जागा कमी पडते, पण आपल्याकडे तितकी पण जमीन नाही आहे का जागा नाही आहे की तिथे आपण लावू शकतो.
आणि तितका पुरेसा सूर्यप्रकाश पण भेटायला पाहिजे ना, म्हणून मग त्या एरियामध्येच लावावा लागतो. तर इथे बघा कसा खड्डा मोठा खणलेला आहे आणि मुलं असं निघून निघालेलं आहे, म्हणजे खूप मोठा मूल आहे आणि त्याचं असे तुकडे तुकडे निघालेले आहेत. त्याचा पूर्ण मोठा खड्डा आपल्याला खणून घ्यायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि झाडे लावा, झाडे जगवा. कारण प्रदूषणामुळे आता ह्या वाढत्या प्रदूषणामुळे ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण जास्त वाढत आहे. त्याच्यामुळे माणसाला भविष्यात ऑक्सिजनची कमतरता भासू शकते. आपल्याकडून जितकं होईल तितकं करावं पृथ्वीसाठी, आपल्यासाठी. त्याच्यामुळे जेवढी तुम्हाला झाडं लावता येतील तेवढी छोटी छोटी झाडं लावण्याचा प्रयत्न करा. जितकी तुम्हाला जमतील, अगदी फुलं झाडं असतील किंवा फळझाडं असतील, लाकडं देणारी असतील किंवा ऑक्सिजन, तुळस तर तुम्हाला माहिती आहे ऑक्सिजन देते. तर अशा छोट्या छोटी झाडं जे लोकं बिल्डिंगमध्ये राहतात तर त्यांनी छोटी छोटी झाडं लावावी, जेणेकरून आपल्याला भविष्यात ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही. प्रत्येकाच्या बॅग म्हणजे जसं आपण जॉबला जाण्यासाठी बॅग घालतो तसं आपल्याला ऑक्सिजन घालायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे आपणच आहोत आणि ह्या ग्लोबल वॉर्मिंगला पण आपणच कारणीभूत आहोत, कारण आपणच हे सगळं कंपन्या, हे ध्वनी प्रदूषण, हे वायू प्रदूषण सगळं काही आपण क्रिएट केलेलं आहे माणसाने. त्याच्यामुळे आपणच ह्या गोष्टींचा संवर्धन केला पाहिजे, झाडांचं संवर्धन केला पाहिजे. तर एक छोटासा हातभार म्हणून आम्ही पण असंच झाडं लावतो. तुम्ही तुम्हाला जर झाडं तोडायची आहेत, आता आम्ही चुलीवर जेवण बनवतो, मग याचा अर्थ असं नाही की आम्ही झाडं तोडतो आणि नंतर ती चुलीमध्ये यूज करतो, असं नाही. आम्ही त्या झाडांच्या फांद्या असतील, मग त्या फांद्या किंवा पडलेली कुठे सुकी लाकडं असतील तर ते आम्ही गोळा करतो आणि मग ते चुलीमध्ये वापरतो. मग याचा काय फायदा होतो की झाडं पण व्यवस्थित राहतात. कुठे झाडाची जर छाटणी केली, तुम्हाला वाटलं की झाड कुठेतरी वायरीच्या जवळ येतं आहे, मग त्याची तुम्ही छाटणी केलीत, मग ह्यानी तुमचं झाड तर तुटत नाही आहे ना, त्याला हळूहळू पालवी फुटते. तर तसं तुम्ही करा. आणि एक एका एका आपल्या भारतामध्ये एवढी हे आहे, मी जगाला तर सांगू नाही शकत, पण आपल्या भारतामध्ये जेवढी माणसं आहेत, एका एकाने एक जरी झाड लावला तरी तो खूप होणार आहे. तर प्रत्येकाने छोटासा हातभार लावला पाहिजे.
तर इथे बघा खड्डा खूप मोठा खणलेला आहे, खोलवर आहे. आणि हे बघा, हे चिकूचं झाड आहे, कलमी झाड आहे, आणलेलं आहे, म्हणजे तयार केलेलं आहे. हे बघा तुम्ही इथे बघू शकता. तर आता आहे ना हे काढून ठेवतो, कारण दर वर्षात असंच चाललेलं की आता आणू आता आणू, शेवट भेटलाच वेल तो. आणि मग आता चिकूचं झाड आम्ही लावणार आहोत. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये माती टाकून घ्यायची आहे. हे डायरेक्ट लावलेलं आहे कारण त्याला माती आहे ना, जी माती लाल आहे आणि थोडीशी चिकन माती आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे. मग आमच्या एरियामध्ये जी माती आहे ना ती थोडीशी पांढरीसर आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं म्हणजे दगड माती जशी असते ना तशी आहे, ज्याच्यात पाणी जास्त राहत नाही. ती माती पाणी ओतला की नंतर ती पूर्ण कडक होऊन जाते. तर ती माती जास्त वेळ झाडं म्हणजे ज झाडांची मुलं आहेत ना ती अशी पुढे हे नाही करत, वाढ नाही तितकी लवकर होत. म्हणून मग आम्हाला आमच्या एरियामध्ये काहीच फळझाडं लागतात. तर आपलं झाड लावून झालेलं आहे चिकूचं. आणि पर्यावरणाचा पर्यावरण दिनानिमित्त आपण झाड लावलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच एंड होऊ.